नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा आपला जीवा शुद्धीवर आलेला असतो तेव्हा आपली मालिनीताई तिथे बसलेल्या असतात आणि त्या जीवाला बोलतात की जीवा, अरे असं करायला नको होतं नंदिनीने. तेवढ्यामध्ये इकडे नंदिनी आता ही वडाची पूजा करण्यासाठी आलेली असते आणि अगदी पायामध्ये काच भरलेली असताना सुद्धा अगदी कठीण परिस्थितीमध्ये या आपल्या नंदिनीने वडाची जी काही पूजा आहे ती केलेली असते आणि जे काही आता वडाच्या झाडाला 7 फेरे मारायचे असतात त्यासाठी जो काही धागा आहे तो आता इकडे ह्या तिथे त्या धाग्यांच्या जवळ वडाच्या तिथे ठेवलेला असतो आणि हळूहळू आता ही नंदिनी ते 7 फेरे मारत असते. तिच्या पायामध्ये काच भरलेली असते आणि 7 फेरे मारत असताना तिच्या पायाला त्रास होत असतो, तरीसुद्धा ही वडाच्या झाडाला जीवासाठी 7 फेरे मारत असते. तेवढ्यामध्ये इकडे मालिनी आता ह्या जीवाला बोलते की जीवा, अरे तुला असं नंदिनीने एकटं सोडायला नको होतं. आयत्या लग्नाच्या वेळेस तू तिला किती साथ दिली, तू नंदिनीला साथ नसती दिली तर नंदिनीची आज काय अवस्था झाली असती, असं ही मालिनीताई ज्या असतात त्या ह्या आपल्या जीवाला बोलत असतात. आणि तेव्हा मात्र जीवा आता इकडे रूममध्ये असतो. ही नंदिनी जी काय आहे ती आपल्या पायाला जी जखम झालेली असते ती हळू सांभाळत सांभाळत त्या वडाला 7 फेरे मारत असते. त्यानंतर आता ही नंदिनी आपल्या मनाशी बोलते की आज जी काही सुवासिनी आहे ती आज आपल्या नवऱ्यासाठी सावित्री बनलेली असते आणि खरोखर मला आज जीवासाठी सावित्री बनायचं आहे. माझा पूर्ण विश्वास आहे की एक ना एक दिवस जीवा मला नक्कीच ॲक्सेप्ट करतील आणि नक्कीच माझा बायको म्हणून स्वीकार करतील, असं ही नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते आणि त्या वडाच्या झाडाला 7 फेरे मारत असते. मालिनीताई ज्या असतात त्या खूप रडत असतात आणि आता जीवाकडेच ते एकटक बघत राहतात. दुसरीकडे ह्या बायकासुद्धा ज्या असतात त्यासुद्धा नंदिनीबरोबर त्या वडाच्या झाडाला 7 फेरे मारत असतात. त्यामध्ये आता जीवा असा शुद्धीवर आलेला बघून ही मालिनीताई खूपच खुश होते. मालिनीताई बोलते की जीवा खरोखर तू शुद्धीवर आला, मला तर खूप आनंद झाला, असं ही मालिनीताई रडतच आता ह्या जीवाशी बोलत असते. दुसरीकडे नंदिनी जी आहे ती वडाच्या झाडाला ते फेरे मारत असते. म्हणजे बघा तिच्या ह्या 7 फेऱ्यामुळेच हा जीवा शुद्धीवर आलेला असतो. 7 फेरे मारून पूर्ण झालेले असतात. तिनं जो काही धागा उरलेला असतो तो वडाच्या झाडाच्या तिथे ठेवलेला असतो आणि त्यानंतर हळदी कुंकू आपल्या कपाळी लावलेलं असतं आणि हात जोडून ती आता वडाच्या झाडाची ती आता दर्शन घेत असते. आणि तेवढ्यामध्ये आता नंदिनीच्या हातात जे घड्याळ असतं ते घड्याळ आता आवाज मारू लागतं. तेव्हा मात्र नंदिनी आता आपल्या या घड्याळाकडे बघते आणि लगेच आपल्या मनाशी बोलते की जीवाला शुद्ध आली, असं म्हणत आता ती लगेच वडाच्या झाडाचं पुन्हा एकदा हात जोडून दर्शन घेते आणि बोलते की खरोखर माझा जीवा म्हणजे माझा प्राण आहे आणि माझ्या जीवाला शुद्ध आली, असं म्हणत नंदिनी खूपच खुश होते. दुसरीकडे मालिनीताईसुद्धा खूप खुश झालेले असतात. मालिनीताई ह्या जीवाच्या चेहऱ्यावरून हात फिरवतात आणि लगेच जीवा तुला बरं वाटतं ना असं म्हणत असतात. तेव्हा मात्र आता जीवा शुद्धीवर येताच नंदिनी नंदिनी असा आवाज देत असतो. आता इकडे ही मालिनीताई जवळ बसलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे आता जीवा शुद्धीवर आला हे आपली मालिनीताई ह्या नंदिनीला कॉल करून सांगते. आता इकडे ही नंदिनी इतकी काही खुश होते. नंदिनी बोलते की काय जीवा शुद्धीवर आलेत काय? तर इकडे ही मालिनीताई हो असं बोलते. मालिनीताई बोलते की तू पटकन घरी ये नंदिनी. नंदिनी बोलते की आलेच आई मी घरी पटकन. आता नंदिनी खूप खुश झालेली असते आणि ती पायामध्ये जी काही काच भरलेली असते ती हळू सावरत सावरत आता ती घरी येत असते. आता मालिनी ही जीवाला सांगते की नंदिनी घरी येत आहे, ती वडाची पूजा करण्यासाठी गेलेली आहे, लवकरच येईल ती घरी असं पण ही मालिनी आता या जीवाला बोलते आणि जीवा आता नंदिनीलाच आवाज देत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी जी आहे ती घरात आलेली असते आणि मालिनीताई जी असते, मालिनीताई आता नंदिनीला सांगते की जीवा शुद्धीवर आलाय. तेव्हा मात्र आता मालिनीताई जी असते, मालिनीताई ह्या नंदिनीकडे बघते आणि लगेच आता नंदिनीला बोलते की तुझ्या पायाला काय झालं? तर ही मालिनी आता जेव्हा नंदिनीला असं बोलते तेव्हा मात्र नंदिनी बोलते की माझ्या पायामध्ये काच भरली, मी पूजा करायला चालले होते. आता इकडे ही नंदिनी आपल्या हातातलं जे काही ताट असतं ते ह्या समोरच्या टेबलावरती ठेवते. त्यानंतर नंदिनी बोलते की काय नाही, माझ्या पायात थोडीशी बारीकशी काच घुसली. तर आता मालिनी बोलते की अशी कशी काच घुसली? अगं तुझ्या पायात काच घुसली तरी तू पूजा करायला गेली? असं पण मालिनी आता ह्या नंदिनीला बोलत असते. तर नंदिनी बोलते की मी जर गेले नसते पूजा करायला तर जेव्हा शुद्धीवर कसे आले असते, असं पण ही मालिनीला नंदिनी सांगत असते. तेवढ्यामध्ये आता मालिनी ही रडत असते. तर नंदिनी मालिनीला बोलते की तुला रडायला काय झालं, काही राग आला का? I am really so sorry आई, तुमचं मन जर काही दुखवलं असेल तर मी माफी मागते, असं पण नंदिनी ही मालिनीला सांगते. त्यानंतर मालिनी आता या नंदिनीला बोलते की खरोखर नंदिनी तू खूप चांगली वागतेस, कधीच कुणी दुखावलं जाणार नाही तुझ्या वागण्यामुळे, असं तू नेहमी सर्वांशी वागते. माझं चुकलं, मी तुझ्यासमोर हात जोडते, परंतु मला माफ कर, असं मालिनी जेव्हा या नंदिनीला बोलत असते तर नंदिनी बोलते की प्लीज आई तुम्ही असं काही बोलू नका. तर मालिनी बोलते की नाही नाही, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, तुला मला माफ करावं लागेल, असं पण इकडे मालिनी आता ह्या नंदिनीला बोलत असते. आणि अजून एक सांगायचं म्हटलं की माझं पूर्णपणे भानच हरपलं होतं, मला अशा अवस्थेत बघून मी पूर्णपणे घाबरून गेले होते. नेमकं काय करावं ते मला सुचत नव्हतं, संताप झाला होता पूर्ण, त्यामुळे मी सर्व राग जो आहे तो तुझ्यावर काढला, असं पण ही मालिनी आता या आपल्या नंदिनीला बोलत असते. त्यावर नंदिनी बोलते की आई तुम्ही थोडंसं शांत व्हा, तुमचा त्यावेळी माझ्यावर जो काही राग होता तो साहजिकच होता, मी समजू शकते, परंतु अजूनही एक सांगते तुम्हाला, मला माहीत होतं की जीवा शुद्धीवर येणार आणि तुमचा हा राग जो आहे तो जास्त काळ टिकणार नाही आहे. शेवटी माणूस आपल्याच माणसांवरती चिडत असतो, त्यांच्यावरच चिडतो, त्यांच्यावरच संताप काढतो, कारण त्यांना माहीत असतं की आपलं माणूसच आपलं समजून घेत असतं आपल्याला. त्यामुळे आई, मी पण तुमचा राग समजून घेतला, त्यामुळे काहीच वाईट वाटून घ्यायचं कारण नाही तुम्हाला, असं पण नंदिनी आता या मालिनीला बोलत असते. तर मालिनी बोलते की खरोखर नंदिनी तू खूप समजूतदार आहे, बाकीच घरात कुणालाच काही कळत नाही की आई म्हणून मी एवढी का घाबरले आणि का मला एवढा राग आलाय, असं पण इकडे आपली ही नंदिनीला मालिनी सांगत असते. तुला माहीत आहे का, जीवाला जर ताप आला ना तर त्याच्या डोक्यात जात असतो, त्याचं हे खूप मोठं आजारपण आहे. त्याला लहानपणीसुद्धा असं झालं होतं, त्याला खूप परीक्षासुद्धा बुडवाव्या लागल्या आणि त्याचा जो ताप आहे तो डोक्यात जातो. हे जेव्हा मला समजलं होतं ना तेव्हा मी खूप घाबरले होते, पायाखालची जमीन सरकली होती माझ्या, इतकी काही खचून गेले होते मी. माहीत आहे खरं तर एका आईने खचून जायचं नसतं, मुलांना आधार द्यायचा असतो. आईने अख्ख्या घराला पूर्ण आधार दिला पाहिजे, स्वतः पूर्णपणे खंबीर उभं राहिलं पाहिजे. परंतु आई असूनसुद्धा मी पूर्ण खचून गेले होते, असं मालिनी ही नंदिनीला सांगू लागते. तर मालिनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. नंदिनी स्वतःच्या हाताने मालिनीच्या डोळ्यातलं पाणी पुसते. नंदिनी बोलते की शेवटी आईसुद्धा एक माणूस आहे ना, तीसुद्धा खचून जाऊ शकते. संकट आल्यावर आईला खचून जाण्याचा सुद्धा एक अधिकार आहे आणि उलट अशा वेळी आई जेव्हा खचते ना तेव्हा तिच्या आजूबाजूला जे काही सहकारी असतात ना त्यांनी तिला तिची आई व्हायला पाहिजे आणि तिला समजून घेतलं पाहिजे. असं जर केलं ना तर काहीच होणार नाही. आणि दरवेळेस आईनीच का आई पण निभवायचं असतं हे पण सांगा ना मला, असं पण ही नंदिनी आता या मालिनीला बोलत असते. आता ही मालिनी जी आहे ती आपल्या नंदिनीचं खूप कौतुक करत असते आणि बोलते की खरोखर तुझे विचार खूप चांगले आहेत आणि अगदी मनापासून आभार तुझे, असं पण इकडे मालिनी आता ह्या नंदिनीला बोलत असते. तर नंदिनी बोलते की आई तुमचं खूप वेळ चाललंय बरं का, सॉरी सॉरी, बास झालं आता, मी रागावेल तुमच्यावर मग, असं पण इकडे आता नंदिनी मालिनीला बोलत असते आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात. आहे ते वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी इकडे आलेले असतात. तिथे खूप बायका असतात आणि पार्थ आणि ही काव्या आता दोघे एकमेकांबरोबर रोडने चालत असतात. पार्थ आता या काव्याकडे बघत असतो. काव्या खूप सुंदर दिसत असते. छान प्रकारे पार्थ आणि काव्या तयार होऊन इकडे आता वडाची पूजा करण्यासाठी चाललेले असतात आणि पार्थ हळूहळू चोरून चोरून काव्याकडे बघत राहतो आणि दोघे आता तिथे वडाच्या झाडासमोर जातात आणि काव्या आता ते ताट जे आहे हातातील पूजेचं ते खाली ठेवणार, तेवढ्यामध्ये पार्थ आता ते ताट आपल्या हातात घेतो आणि काव्या ही पार्थकडे बघते. हळूच आता ते ताट समोर ठेवतात आणि आता काव्या ही आपला साडीचा पदर जो आहे तो हातावरती पांघरून थोडंसं सावरून घेत असते. आणि तेवढ्यामध्ये आता अगरबत्ती काही आपल्या ह्या काव्याला लागत नसते, तर पार्थ स्वतःच्या हाताने ती अगरबत्ती लावतो आणि तो समोर वडाच्या झाडाजवळ दिवा असतो तो सुद्धा लावतो. आणि इकडे पार्थ आता पुन्हा काव्याकडे बघत असतो आणि इकडे काव्यासुद्धा पार्थकडे बघत असते थोडीशी. त्यानंतर इकडे काव्य आता हळदी कुंकू घेऊन आपल्या कपाळी थोडंसं हळदी कुंकू लावते आणि वडाच्या झाडाची पूजा करत असते. तेव्हा आता हे सर्व पार्थ बघत असतो. आता काव्य ही वडाच्या झाडासमोर हात जोडून उभी असते आणि पार्थसुद्धा या काव्याच्या जवळ येऊन उभा राहिलेला असतो. दोघेही हात जोडून दर्शन घेत असतात. इकडे काव्याचा पदर थोडासा खाली पडतो तर पार्थ लगेच तो स्वतःच्या हाताने पदर व्यवस्थित करत असतो. तेव्हा ही काव्या पुन्हा पार्थकडे बघत राहते आणि अगदी जे काही ताट आपल्या हातात असतं ते आता ह्या वडाच्या झाडाला ओवाळत असते. आणि तेव्हा आता पार्थ हा काव्याकडे बघत असतो आणि काव्यासुद्धा पार्थकडे बघत असते. दोघे खूप खुश असतात. आता जो काही धागा असतो तो या वडाच्या झाडाला थोडासा बांधून मग त्याचे सात फेरे घ्यायचे असतात. तेव्हा आता पार्थ या काव्याला तो धागा बांधण्यासाठी थोडीशी मदत करत असतो. तेव्हा काव्याही पुन्हा पार्थकडे बघत राहते. तिकडे काव्याही थोडासा विचार करत असताना पार्थच्या लक्षात येतं. पार्थ या काव्याला विचारतो की कसला विचार करता? तेव्हा आता इकडे काव्य बोलते की खरंच ह्या एका झाडाला आपण जे काही सात फेरे मारत असतो आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढत असेल का, हे खरं असेल का, असंही काव्य आता पार्थला सांगत असते. वर्षानुवर्ष बायका हे व्रत करतात, कशासाठी? तर नवऱ्याचं दीर्घायुष्य वाढवण्यासाठी. पूर्वी ह्या झाडाकडे कुणी डुंकूनही बघत नाही, त्याला कुणी पाणी घालत नाही आणि आज ह्या झाडाची तर सर्व बायका मनोभावे पूजा करतात. असं कसं हे, असं काव्य ही पार्थला बोलते. पुन्हा काव्य ही पार्थला बोलते की खरोखर ह्या झाडाला फेऱ्या मारून काही होतं का? पुरुष का नाही मारत फेऱ्या या झाडाला? पुरुषांना नाही वाटत का त्यांच्याही बायकोचं आयुष्य वाढावं, ते का बरं सात फेरे घेत नाही? असं पण काव्य जेव्हा पार्थला बोलते, आता पार्थ या काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर पुन्हा आता काव्य आणि पार्थ घरी येणार असतात. दुसरीकडे मालिनी आता या आपल्या नंदिनीला बोलते की आता मला माझ्या वटपौर्णिमेची पूजा करायची आहे, तुझी पूजा झाली करून मला करायची, तू आता जीवाची काळजी घे, मी माझी तयारी करते. असंही जी काही आपली नंदिनीला मालिनी बोलत असते तेव्हा नंदिनी मालिनीकडे बघते. त्यानंतर आता इकडे मालिनी बोलते की अजून जीवाला थोडासा अशक्तपणा आहे आणि जेव्हा आपला जीवा शुद्धीवर आला ना तेव्हा तुला माहीत आहे का जीवाने अगोदर तुझं नंदिनी नाव घेतलं बरं का. तर इकडे नंदिनी बोलते की आई खरंच का, आणि मला पटकन त्यांना भेटायला जायचं आहे. असं जेव्हा आता ही आपली नंदिनी मालिनीला बोलत असते तर मालिनी बोलते की नाही नाही अजिबात जायचं नाही आहे. त्यावर नंदिनी बोलते की का, त्यावेळेस इकडे आपली ही जी काही मालिनी बोलते की तुम्ही मला अगोदर काय बोलल्या होत्या की माझा हात धरून तुम्ही घेऊन जाताल म्हणून. नंदिनी, अजून एक सांगायचं, तू आजच्या काळातली खरोखर एक वटसावित्री आहे. तुझ्या प्रार्थनेने आणि तुझ्या प्रेमामुळे जीवाला पुन्हा हे जग बघायला मिळालं आहे. आता मीच काय, तुला त्याच्यापासून कुणीच दूर ठेवू शकत नाही, असं पण इकडे जेव्हा मालिनी आता नंदिनीला बोलत असते तेव्हा नंदिनीला खूप आनंद होतो. त्यानंतर मालिनी नंदिनीच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि मालिनी आता ह्या नंदिनीला बोलते की चल, मी तुला घेऊन जाते तिकडे जीवाच्या रूमकडे. तर दुसरीकडे पार्थ जो आहे तो ह्या काव्याला बोलतो की खरोखर माहीत आहे का, संसाराच्या सप्तपदी जे काही सात फेरे असतात, ती जी काही गाडी ती पुरुष हातात घेतो त्याची ड्रायव्हिंग कोण करतात? बायका करतात. आता बायकांचं आयुष्यामध्ये काय काय स्थान आहे हे सर्व आपला पार्थ जो आहे तो आपल्या काव्याला सांगत असतो आणि काव्य अगदी छान प्रकारे ते सर्व ऐकत असते आणि अगदी छान प्रकारे काव्याचं लक्ष या पार्थकडे असतं आणि पार्थ हे सर्व काही ऐकत असतो. आता आपली ही जी काही मालिनी आहे ती ह्या आपल्या नंदिनीला घेऊन इकडे रूममध्ये आलेली असते आणि जीवाला बोलते की बघ, तुझी नंदिनी आज इथे आली आहे. तेव्हा मात्र इकडे आता हा जीवा आता ह्या आपल्या नंदिनीकडे बघतो आणि नंदिनी ही जीवाला बोलते की जीवा, तुम्हाला बरं वाटतं ना? त्यावेळी जीवा हो असं बोलतो. आता इकडे मालिनी आता ह्या जीवाला बोलते की तुझ्या नंदिनीची ही जागा आहे बरं का आणि आपल्या ह्या नंदिनीची काळजी घे बरं का, खरोखर आपली नंदिनी खूप चांगली आहे बरं का, असं पण इकडे ही आपली मालिनी आता ह्या जीवाला सांगू लागते. त्यामध्ये काय आहे ते अगदी मोकळेपणाने तू तिच्याशी बोल, असं पण मालिनीताई ज्या असतात त्या आता जीवाला सांगू लागतात. आणि आता मालिनीताई तेथून जातात. तर इकडे आपली नंदिनी जी आहे ती जीवाच्या जवळ बसते आणि नंदिनी आता जीवाला विचारते की हॅपी बर्थडे. त्यावेळेस इकडे जीवा thanks असं बोलतो. आता नंदिनी पुन्हा जीवाला विचारते की तुम्हाला बरं वाटतं का? तर की इकडे जेव्हा आता हा जीवा शुद्धीवर आलेला असतो तेव्हा मात्र इकडे नंदिनी बोलते की जे काही फार्म हाऊसचं झालेलं आहे ना ते मला सर्व कळलेलं आहे. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी बोलते की मला माहीत आहे तुम्ही हे सर्व काव्यामुळे केलं. आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा जीवा हा या नंदिनीला असं बोलतो तेव्हा मात्र नंदिनी खूपच टेन्शनमध्ये येते आणि इकडे आता पार्थ आणि काव्या घरी आलेले असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.